हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे शनिवार आणि इथं दुपारच्या जेवणामध्ये शेपूची भाजी करण्यासाठी घेतली आहे. तर अशी छान शेपूची भाजी नीट करून घेतली. 2 गड्डी आणली होती. उन्हाळा चालू आहे तरी भाजी काय एवढी महाग नव्हती. 10 रुपयाला एक अशी गड्डी भेटली होती. तर 2 गड्डी अशा शापूच्या आणल्या होत्या आणि इथं नीट करून अगोदर तर घेतल्या भाजी. आणि आता इथं मी स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ म्हणलं तर पहिलं मोठ्या पातेल्यामध्ये पाणी घेऊन सगळी एकत्र भाजी अशी धुवून घेतली, कारण माती वगैरे असते त्यामुळं. आणि त्यानंतर इथं मी आणखी एकदा थोडी थोडी भाजी करून इथं स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. तर म्हणलं आज शेपूची भाजी करू आणि रेसिपी पण शेअर करू. तर छान अशी शेपूची भाजी ज्वारीच्या भाकरी आजच्या जेवणामध्ये केल्या होत्या आणि भाजी पण इथं कशी करणार आहे ती शेअर करण्यासाठी घेतली आहे. तर इथं मी 2 पाण्याने स्वच्छ अशी भाजी धुवून घेतलेली आहे अगोदर तर. आणि त्यानंतर इथं मी बारीक कट करून घेत असते भाजी. अगोदर नीट करून स्वच्छ धुवून त्यानंतर बारीक कट करून घेत असते. तर चाळण वगैरेमध्ये काही ठेवली नव्हती, अशीच ठेवली आणि लगेच मी इथं भाजी पण कट करून घेणार होते. भाजी कट होईपर्यंत म्हणलं इथं मी कढई पण गरम करण्यासाठी ठेवली होती आणि शेपूची भाजी तोपर्यंत इथं अशी बारीक कट करून घेतली आणि मुगाची डाळ पण थोड्या वेळ भिजण्यासाठी ठेवली होती. कढई पण गरम झाली होती आणि त्यानंतर त्याच्यामध्ये मी लसूण आणि मिरच्या अशा भाजून घेतल्या आहे. तेल वगैरे टाकून काही मिरच्या भाजल्या नव्हत्या, अशाच मिरच्या भाजून घेतल्या. आणि आता इथं शेपूची भाजी बनवण्यासाठी घेतली आहे. तर इथं मी 2-2.5 पळी तेल घेतलं आहे भाजी करण्यासाठी. तर थोडंसं जास्तच तेल घेतलं होतं, 3 पळी घेतलं होतं तेल, कारण भाजी पण अशी जास्त होती. तर छान अशी हिरवीगार भाजी भेटली होती शेपूची आणि वास पण असा छान येत होता शेपूच्या भाजीचा. तर अशी शिळी भाकर बरोबर शेपूची भाजी छान लागते. मला तर जास्त करून अशी शिळी भाकरीबरोबर शेपूची भाजी जास्त आवडती. ताज्या भाकरीपेक्षा शिळी भाकरीबरोबर पण छान लागते शेपूची भाजी. आणि मी कधी कधी गॅसवरती कडक अशी भाकर करून खात असते ह्या भाजीबरोबर. तर अगोदर तेल छान तापलं की लगेच मी तेलामध्ये शेपूची भाजी टाकलेली आहे. मिरची लसूण असं काही टाकलं नाही. भाजी टाकून घेतली, त्याच्यामध्ये लगेच थोड्या वेळ भिजवून ठेवलेली मुगाची डाळ ती पण टाकली आहे. आणि शेंगदाण्याचं कूट अगोदर मी एका भाजीला केलेलं होतं, ते त्यातलं थोडंसं शिल्लक राहिलं होतं. तसं मी कूट वगैरे काय करून ठेवत नाही, जशी भाजी करायची असते तेव्हाच मी करत असते कूट वगैरे. पण थोडं शिल्लक जास्त झालं होतं तर डब्यात ठेवलं होतं, तर ते पण इथं मी शेपूच्या भाजीत टाकून घेतलं आहे. तर इथं मुगाची डाळ, शेंगदाण्याचं कूट, मीठ असं टाकून ही भाजी सगळी एकत्र आता परतून घेते. तर छान अशी भाजी आजच्या जेवणामध्ये केलेली आहे शेपूची. आणि मुगाची डाळ शेंगदाणे टाकल्यामुळे आणखी छान अशी चव आली होती. तर आता ही अशीच वाफाळण्यासाठी ठेवते आणि तोपर्यंत इथं मी मिरची, लसूण, थोडंसं मीठ टाकून वाटून घेतलं आहे.
मिक्सरमध्येच असं वाटून घेतलं आहे. तर मिरची पण बारीक कट करून घेतली असेल चाललं असं, पण मी आता मिक्सरमध्ये वाटून घेतली आहे. अशी पण चव येते लसूण मिरची वाटून टाकल्याने भाजीला छान. तर इथं मी मिरची लसूण पण वाटून घेतलं आहे. आणि शनिवारचाच हा ब्लॉग आहे, पुढं मी ब्लॉग केला आणखी दुसरा ब्लॉग केला होता इथं. तर ही भाजीमध्ये लगेच मी मिरची लसूण हे पण वाटण केलं होतं, तर हे पण त्याच्यामध्ये टाकलं आहे. तर आता ही बारीक गॅसवरतीच आता अशीच भाजी बनण्यासाठी ठेवली आहे. म्हणलं आता ही थोडंसं ते भांड्यात हे असं धुवून थोडंसं मी पाणी टाकलं होतं, जास्त नाही कारण तिखट मिरचीचं होतं त्यामुळं थोडंसं पाणी टाकलं आहे. आता हे आणखी एकदा छान मिक्स करून घेते आणि भाजी शिजण्यासाठी ठेवते. आणि आता ज्वारीच्या भाकरी पण करायच्या होत्या आणि कॉलेजला गेले होते, आणखी आले नव्हते. म्हणलं तोपर्यंत लवकर स्वयंपाक करून घेऊ. दुपारच्या जेवणामध्ये डब्बा वगैरे काय कुणाला द्यायचा नसतो, घरीच सगळे जेवण करण्यासाठी येतात. त्यामुळं मी इथं शेपूची भाजी आणि भाकरी असं आजचं जेवण करणार होते. तर भाजी पण ठेवली आहे आणि डब्बे पण सकाळीच घासून ठेवले होते. तर एक ज्वारीसाठी आणि एक गव्हाचा पिठासाठी असा डब्बा केलेला आहे. तर पिशवीतच पीठ ठेवत असते मी असं. ज्वारी तर आहे घरात घेतलेला कट्टा होता त्यातली, गहू मात्र नव्हतं, गहू असंच आणलं होतं विकत. तर गहू आणि ज्वारी असं रात्रीच दळून आणलं होतं. तर दोन्ही डब्यांमध्ये हे गहू आणि ज्वारी असं भरून ठेवलेलं आहे. आता म्हणलं भाकरी पण करून घेऊ. तर ज्वारी थोडीच अशी दळून, जास्त दळण नव्हतं करून आणलं. 5-5 किलोचं दोन घेतलं, दोन्ही दळण केले की 10-12 दिवस मग जातं, जास्त 10-12 दिवस जातं. पण आता हे ज्वारी थोडी कमीच हे केली होती, मी दळण केलं होतं. तर आता इथं मी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. तर ज्वारीचं दळण आणखी एकदा मला करावं लागणार आहे, कारण पीठ थोडंसंच होतं हे, त्यामुळं आता इथं मी ज्वारीच्या भाकरी करण्यासाठी घेतल्या आहेत. अगोदर तर गॅसवरती तवा तापण्यासाठी ठेवते आणि आता इथं ज्वारीच्या छान अशा भाकरी पण करून घेते. तर मुलं यायच्या अगोदर स्वयंपाक पण लवकर करून घेते आणि मिस्टर पण घरी जेवण करण्यासाठी येणार होते. तर इथं आता तर तवा तापतोय तोपर्यंत भाकरी पण आता करून घेते. आणि असं आजचं थोडंसं रुटीन पण शेअर केलेलं आहे आणि शेपूची भाजीची रेसिपी पण शेअर केलेली आहे. तर छान अशी आजची शेपूची भाजी पण झाली होती. तर भाकरीचं पीठ न मळताना मी थोडंसं थोडं पाणी टाकून तिथं मळून घेत असते. आणि छान असं घट्ट सर आपण भाकरीचं पीठ मळलं चांगलं की मग भाकर पण अशी छान फुगती. तर भाकर पण माझी अशी छान फुगली होती. पिठावरती घट्ट सर पीठ असं छान मळलं की भाकर छान फुगती आणि पीठ थोडं पण पातळ झालं की भाकर नाही फुगत मग. आणि ज्वारीची भाकर आणि शेपूची भाजी तर अशी छान झाली होती.
तर आजच्या जेवणामध्ये लगेच मुलं पण आले, मिस्टर, सगळ्यांनी जेवण वगैरे करून घेतलं आणि 4 ते 5 अशा भाकरी करून घेतल्या आणि दुपारी ताक आणलं होतं, ताक पण पिलं. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर like करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांना thank you, जे ब्लॉग बघतात त्यांना पासून धन्यवाद.